स्वागत आहे आपले YBD Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण जलसंपदा पदविभाग भरतीसाठी आतापर्यंतचे जेवढे पण पेपर झालेले आहेत त्या सर्व पेपरमध्ये तुम्हाला कोणकोणते प्रश्न विचारले होते, कोणत्या टॉपिकवरती कोणते प्रश्न विचारले होते, जास्तीत जास्त आपण gk चे प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमाने सोडून घेणार आहोत. आजच जर म्हटलं तर दोन शिफ्टचे प्रश्न आपल्याकडे आलेले आहेत. तर दोन शिफ्टमध्ये कोणकोणते प्रश्न विचारले गेले होते, कालचे प्रश्न कोणते होते, परवाच्या दिवशीचे, अशाच प्रकारचे सर्व आतापर्यंतचे झालेले gk चे प्रश्न, जेवढे पण प्रश्न आपल्याकडे आलेले आहेत ते सर्व प्रश्न आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर बघा, आज जर म्हटलं तर आज 2 तारीख आहे आणि पहिल्या शिफ्टला हे प्रश्न आले होते. त्यानंतर आपल्याकडे दुसऱ्या शिफ्टला कोणते प्रश्न आले होते तेही आलेले आहेत, ते सुद्धा आपण याच व्हिडिओच्या माध्यमाने बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला, जास्त व्हिडिओचा वेळ वाया न घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, पहिला प्रश्न काय विचारला गेला होता, अरवली पर्वतावरती प्रश्न आलेला आहे. दक्षिण भागात कोणत्या राज्यापर्यंत विस्तारलेला आहे अरवली पर्वत, यावरती प्रश्न आलेला आहे. पुढे जर विचार केला तर ग्रामीण भागात जर विचार केला तर आपल्याला इथं बघा काय म्हटलेलं आहे, मायक्रो फायनान्स पुरवणारी संस्था कोणती, ग्रामीण भागामध्ये मायक्रो फायनान्स पुरवणारी संस्था कोणती यावरती प्रश्न आलेला आहे. बाकी जर म्हटलं ह्या सर्व ही जे प्रश्न आहे यांची स्पष्टीकरणासोबत उत्तर आपण आपल्या टेलिग्रामवरती लगेच लगेच पोस्ट करतच असतो. जे मागील विद्यार्थी जॉईन आहे त्यांना सर्व माहितीच असेल. बाकी या व्हिडिओच्या माध्यमाने आपण फक्त प्रश्न बघूया आणि बाकी सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती देऊया. आणि बाकी जर म्हटलं तर या पीडीएफ मध्ये बघा, आतापर्यंत हे जे पीडीएफ आहे, आतापर्यंत जलसंपदा पदविभाग भरतीला आतापर्यंतचे जे आलेले क्वेश्चन आहेत, प्रश्न आहेत, ते सर्व एकत्रित या पीडीएफ मध्ये दिलेले आहेत. बघा, हे जर पीडीएफ तुम्हाला पाहिजे असेल तर ते कसं भेटणार त्याविषयी सुद्धा सविस्तर माहिती याच व्हिडिओच्या माध्यमाने तुम्हाला दिली जाणार आहे. बघा, सर्व काही प्रश्न आतापर्यंतचे जेवढे पण प्रश्न आपल्याकडे आलेले आहेत ते सर्व एकाच पीडीएफ मध्ये मी इथं जमा केलेले आहेत. तर आजचे सर्वात प्रथम प्रश्न बघूया, त्यानंतर तुम्हाला हे पीडीएफ कसं भेटणार त्याविषयी माहिती मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये देणारच आहे. तर बघा, आपल्याला पुढील प्रश्न विचारला होता, महाराष्ट्र राज्याचे हरित आच्छादन अभियान कोणते यावरती प्रश्न विचारला होता. राजस्थानवरती जर विचार केला तर बागोर कशासाठी प्रसिद्ध आहे यावरती प्रश्न विचारला होता. आजचे हे पेपरला प्रश्न आले तर tcs pattern नुसार परीक्षेसाठी. ठीक आहे, आता जर म्हटलं तर लेटेस्ट आपले दारूबंदी पोलीस भरती सुरू होणार आहे, तर त्यासाठी सुद्धा हे टॉपिक तुमच्यासाठी महत्वाचं असणार आहे. त्यानंतर महाराष्ट्र विधानसभा आमदार संख्या यावरती प्रश्न आलाय आणि मागील जर पेपर झाला तर त्यावरती सुद्धा आपल्याला निवडणूक, ठीक आहे, निवडणुकीवरती प्रश्न आलेले आहेत मित्रांनो. त्यानंतर पुढील प्रश्न जर म्हटलं तर विधानसभा आमदाराचा कार्यकाळ किती असतो त्यावरती प्रश्न विचारलाय. सन 1555 मध्ये मुघल साम्राज्य या टॉपिकवरती एक प्रश्न आलेला आहे. चला पुढील 8 नंबरचा प्रश्न जर म्हटलं तर सन 1398 मध्ये तैमूरवरती हल्ला झाला होता. त्यावेळी जर म्हटलं तर दिल्ली उद्ध्वस्त झाल्यावर सत्ता कुणाची होती यावरती इतिहासावरील प्रश्न आलेला आहे. ठीक आहे, पुढे जर विचार केला तर महाराष्ट्र राज्याचे ग्रामीण पत विमा आणि शेती उत्पन्न सुधारण्यासाठीचा उपक्रम कोणता आहे त्यावरती प्रश्न आलेला आहे. पुढे 10 नंबरचा जर म्हटलं तर हरितगृह वायू कोणता आहे त्यावरती प्रश्न आलेला आहे. जर विचार केला तर पुढील प्रश्न मिनी मल्टीप्लायर वरती प्रश्न आलेला आहे. ठीक आहे. पुढे जर विचार केला तर मालमत्तेचा हक्क यावरती घटना दुरुस्ती कोणते, नियम कोणता त्यावरती प्रश्न आलेला आहे. त्यानंतर पुढे जर विचार केला तर राज्य निर्मिती सीमा फेरफार अनुच्छेद यावरती प्रश्न आलेला आहे. त्यानंतर जर विचार केला तर पुढे बघा आपल्याला पुढील प्रश्न 14 नंबरचा आपल्याला हाफ ओशियन वरती प्रश्न आलेला आहे. ठीक आहे. हाफ ओशियन कोणता आहे अशा प्रकारचा प्रश्न इथं विचारला गेलाय. पुढे जर विचार केला तर NRLM ची संस्था कोण चालवते यावरती प्रश्न विचारला गेलाय. पुढे जर विचार केला तर UMED ची सुरुवात कधी झाली यावरती प्रश्न विचारला गेलाय. हे आजचे सामान्य ज्ञानचे पहिल्या शिफ्टला प्रश्न विचारले गेलेले आहेत. चला पुढील प्रश्न बघूया. भरपूर प्रश्न आजचे आलेले आहेत. जवळपास जर म्हटलं तर 23 प्रश्न आपल्याकडे आले. ठीक आहे. पुढे जर विचार केला तर विदर्भातील आपल्याला मुख्य पीक कोणते त्यावरती प्रश्न आलाय. विदर्भामध्ये कोणतं मुख्य पीक घेतलं जातं यावरती प्रश्न आलाय. त्यानंतर सुंदरबनवरती प्रश्न आलेला आहे. त्यानंतर इस्रायलचे जे हमास युद्ध आहे त्यावरती प्रश्न आलेला आहे. त्यानंतर महाराष्ट्र पर्वत रांगवरती प्रश्न आहे. त्यानंतर मुळशी सत्याग्रहाचा केंद्रबिंदू यावरती प्रश्न आलेला आहे. पुढे 2011च्या जनगणनेवरती कोणता प्रश्न आलेला आहे बघा. 2011च्या जनगणनावरती प्रश्न आलेला आहे. केंद्रशासित प्रदेशमध्ये आपल्याला सर्वात कमी स्त्री पुरुष साक्षरता कुठे आहे त्यावरती प्रश्न आलेला आहे. पुढे आपल्याला पुढील प्रश्न जर म्हटलं तर नगरपालिका यांच्या आर्थिक बाबीवरती लक्ष देणं आणि सुधारणा करणे किंवा सुचवणं हे जे काम आहे ते कोण पाहते यावरती प्रश्न विचारला गेलाय. टोटल जर म्हटलं तर पहिल्या शिफ्टला आजचा जो पेपर झालेला आहे जलसंपदा पदविभाग भरतीचा त्याच्यामधील एकूण जर म्हटलं तर पहिल्या शिफ्टला हे 23 प्रश्न विचारले गेले होते. तर बघा आजचाच विचार करूया. आजच हे पहिल्या शिफ्टचे इथे प्रश्न तुम्हाला दिसत असतील. आता दुसऱ्या शिफ्टचे जर म्हटलं तर बघा आज विचारलेले पहिल्या शिफ्टचे प्रश्न, त्यानंतर दुसऱ्या शिफ्टचे सुद्धा मी तुम्हाला सांगतो. त्या अगोदर इथं बघा मराठीवरती जर विचार केला तर काळावरती सर्वात जास्त प्रश्न विचारले गेलेत. त्यानंतर उत्तरावरती 5 प्रश्न विचारले, समानार्थीवरती 3 शब्द, वाक्प्रचार व म्हणी यावरती 2 प्रश्न विचारले. हे मराठीवरती प्रश्न विचारले गेले. ठीक आहे. पुढे जर विचार केला तर बघा आपल्याला अजून प्रश्न भेटलेले आहेत. इथे आपल्याला सेकंड शिफ्टचे इथे प्रश्न दिलेले आहेत. विदर्भात सर्वाधिक घेतले जाणारे पीक हे झालं. त्यानंतर पुढील प्रश्न बघूया. तर इथं मराठीवरती अतिथी ते माती यावरती प्रश्न विचारला गेला होता. यानंतर इथं ओट शब्द विचारला होता. त्यानंतर इथं हात देणे यावरती प्रश्न होता. उत्तरावरील प्रश्न होते. काळावरती 3 प्रश्न होते. केलोपयोगी वाक्य यावरती प्रश्न विचारलाय. समानार्थी, त्यानंतर वाक्यात उपयोग, नकारार्थी वाक्य, होकारार्थी करणे यावरती प्रश्न विचारलाय. त्यानंतर विरामचिन्ह यावरती प्रश्न विचारलाय. प्रकाशकालन अर्थ, प्रकाशकालन या शब्दाचा अर्थ विचारलाय. ठीक आहे. या टाईपचे मराठीवरती प्रश्न विचारलेत. इंग्लिश जर म्हटलं तर लेवल इझी होती अशा प्रकारच्या विद्यार्थ्यांनी सांगितलेलं आहे. त्यामध्ये पॅराजंबलवरती 2 क्वेश्चन होते, पॅराग्राफवरती 5 प्रश्न, एररवरती, समानार्थी विरुद्धार्थी आपल्याला यावरती 4 प्रश्न होते. या टाईपचे प्रश्न विचारले गेले होते. ठीक आहे. हे झालं आपल्याला पहिल्या शिफ्टचं. बाकी मराठी, इंग्लिश आणि त्यासोबत बुद्धिमत्ता. बुद्धिमत्तावरती जर म्हटलं तर इथं बघा खाली दिलेलं आहे, इझी होतं बुद्धिमत्ता. आणि बुद्धिमत्ताचे टॉपिक मी तुम्हाला सांगतो सर्वप्रथम. बघा हे बुद्धिमत्ताचे टॉपिक आहे, थोडक्यात खाली येतो. आजच्या पहिल्या शिफ्टला बुद्धिमत्ताच्या बुद्धिमत्ता शिफ्टला कोणकोणत्या टॉपिकवरती प्रश्न विचारले गेले होते, सिरीजवरती प्रश्न होते, नंबर आणि त्यासोबत आपल्याला जे पण अक्षर आहे त्यांच्यावरती, त्यानंतर कोडिंग डिकोडिंग वरती, बॉडमास वरती प्रश्न होते, ब्लड रिलेशन, त्यानंतर सिम्प्लिफिकेशन, त्यानंतर लेटर सिरीज, त्यानंतर सिम्बॉल्स यावरती प्रश्न विचारले होते. डिजिट वरती आपल्याला इंटरचेंजेस वरती प्रश्न विचारले गेले होते. त्यानंतर जर विचार केला तर आपल्याला एलिमेंट वरती सुद्धा प्रश्न विचारले गेले होते. ठीक आहे, तर हे सर्व काय आपण आपल्या नोट्समध्ये कव्हर केलेलंच होतं. जवळपास जर म्हटलं तर बुद्धिमत्ता, इंग्लिश, मराठी हे जे तीन सब्जेक्ट आहे हे जवळपास आपण आपल्या नोट्समध्ये सर्व टॉपिक 90% कव्हर केलेले होते. ठीक आहे, भरपूर विषयांच्या नोट्स आपण दिलेल्या होत्या. आणि चालू घडामोडी जर म्हटलं तर सर्व पूर्ण जी चालू घडामोडी आहे डिसेंबर पर्यंतची पूर्ण केली होती, त्यामुळे चालू घडामोडीचे सेपरेट काय देण्याची गरज. दुसऱ्या शिफ्टचा जर विचार केला तर आपल्याला पहिला प्रश्न काय विचारला गेला आहे, जलयुक्त शिवार योजना वर्ष यावरती प्रश्न आलेला आहे. पहिली महिला शासन दिल्लीची कोण होती त्यावरती प्रश्न विचारलाय. महानगरपालिकाचा कर गोळा करण्याचा अधिकार कोणाला होतो यावरती प्रश्न आलाय. लहान शहरांसाठी स्थानिक स्वराज्य संस्था यावरती प्रश्न आलेला आहे. त्यानंतर यावरती, त्यानंतर भाग 9 यावरती प्रश्न आलेला आहे. त्यानंतर इथं जर विचार केला तर महाराष्ट्र हायड्रोजन स्कीम जुलै 2023 यावरती प्रश्न आलेला आहे. पुढे जर विचार केला तर बघा पुढील आपल्याला 8 नंबरचा प्रश्न काय आहे तर म्हटलं तर आपल्याला MPC वरती प्रश्न आलेला आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचा यावरती सुद्धा प्रश्न आलाय. बजेट प्राथमिक उद्देशावरती प्रश्न आलाय. 1992 नंतर जर विचार केला तर ग्लोबलायझेशन वरती प्रश्न आलेला आहे. ठीक आहे, पुढे अजून बघूया टॉपिक कोणकोणत्या टॉपिक वरती कसे प्रश्न विचारले गेलेत. भरपूर प्रश्न आपल्याकडे आलेले आहेत. पुढे आपल्याला 11 नंबरचा प्रश्न शाश्वत विकास प्राथमिक उद्देशावरती प्रश्न आलाय. आपल्याला 2023 चा फिफा फुटबॉल महिला विजेता कोण आहे त्यावरती प्रश्न विचारलाय. पुढे आपल्याला 1000 HDI पेक्षा कमी योजना महाराष्ट्र यावरती प्रश्न आलेला आहे. चंद्रगुप्त मौर्य यांनी आपल्याला जैन धर्म कोणाकडून स्वीकारला यावरती प्रश्न विचारलाय. गोदावरीचं महाराष्ट्रातील उगमस्थान विचारलंय. त्यानंतर विचार केला तर पुढे अहमदनगर, पुणे, सोलापूर पक्षी फ्लेमिंगोसाठी अभयारण्य कोठे आहे त्यावरती प्रश्न विचारलाय. त्यानंतर बघा आपल्याला एक महर्षी कर्वेंवरती प्रश्न विचारलाय. त्यानंतर राज्यसभा सदस्य खासदार विचारले. पुढे आपल्याला अल निनो संबंधी स्टेटमेंट वरती एक प्रश्न विचारला गेलाय. पुढे आपल्याला SICC Coal India कोणत्या राज्यात आहे यावरती प्रश्न विचारलाय. संत चाकोमेळा इथं यावरती यांच्यावरती एक प्रश्न विचारलाय. इथं संत चाकोमेळा चवदार तळे कशाशी संबंधित आहे यावरती प्रश्न विचारलाय. आणि त्यानंतर इथं परराष्ट्र मंत्री जबाबदार मिनिस्ट्रीवरती एक प्रश्न आलाय. 1857 मध्ये ब्रिटिशशी संबंधित किल्ला कोणता आहे त्यावरती प्रश्न विचारलाय. त्यानंतर पुढील प्रश्न नोव्हेंबर 2023 पर्यंत महाराष्ट्रात सगळ्यात जास्त प्रदूषित शहर नाही तर काय ठिकाण वगैरे यावरती एक प्रश्न विचारलाय. पुढे जर विचार केला तर बघा आपल्याला काय म्हटलेलं आहे, जनगणना दर, ठीक आहे, कोणते किती वर्षांनी जनगणना होते त्यावरती प्रश्न विचारलाय. ठीक आहे, या टाईपचे तुम्हाला सेकंड शिफ्टला प्रश्न विचारले गेले होते, जे की तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. बाकी जर म्हटलं तर भरपूर प्रश्न आतापर्यंतचे आपल्याकडे आलेले आहेत. बघा हे सर्व प्रश्न आता इथून मागे जलसंपदा पदविभाग भरतीसाठी कोणत्या ना कोणत्या जे पण पद असेल त्याच्यासाठी विचारले गेले होते. सर्व काही प्रश्न तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. तर चला, हे जे PDF आहे तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तर ते कसं डाउनलोड करायचं ते मी तुम्हाला सांगणारच आहे, परंतु ते अगोदर एका नवीन पुस्तकाविषयी तुम्हाला माहिती देऊन घेतो. बघा मित्रांनो, मार्केटमध्ये एक नवीन पुस्तक आलेलं आहे पोलीस भरतीसाठी, आपल्यासाठी महत्त्वाचं असणार आहे 2024च्या पोलीस भरतीसाठी. लवकरच पोलीस भरती येणार आहे, त्यासाठी तुम्ही हे पुस्तक वापरू शकता. 95 प्रश्नपत्रिका संच, लेटेस्ट 2023 मध्ये झालेल्या सर्व प्रश्नपत्रिकांचा संच तुम्हाला या पुस्तकामध्ये एकत्रित भेटून जाणार आहे मित्रांनो. यामध्ये जर विचार केला तर एकूण 95 प्रश्नपत्रिकेचा समावेश करण्यात आलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, यामध्ये खूप IMP महत्त्वाचे प्रश्न घेण्यात आलेले आहेत आणि लेटेस्ट जर म्हटलं तर आतापर्यंत ज्या 95 प्रश्नपत्रिका आहेत त्या सर्व प्रश्नपत्रिकांचा समावेश यामध्ये केलेला आहे. इथे तुम्ही अनुक्रमणिका बघू शकता. आता 2023 ला जर म्हटलं तर जे पण पेपर झाले ते सर्व पेपर यामध्ये देण्यात आलेत. बघा, अशा प्रकारची ही अनुक्रमणिका आहे, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. अशा प्रकारच्या एकूण 95 प्रश्नपत्रिकांचा समावेश या पुस्तकामध्ये करण्यात आलेला आहे. स्वरूप जर म्हटलं तर बघा, स्वरूप अशा प्रकारचं असणार आहे. एकदम स्पष्ट भाषेमध्ये तुम्हाला अशा प्रकारचं टायपिंग तुम्हाला या प्रश्नपत्रिका बघण्यासाठी भेटणार आहे आणि खाली त्याच्याच खाली त्यांची उत्तरं देखील बघण्यासाठी भेटतील आणि त्यासोबत तुम्हाला मध्ये मध्ये इतर जी पण महत्त्वाची माहिती असेल आपल्याला पोलीस भरतीसाठी ती सुद्धा देण्यात आलेली आहे मित्रांनो. ही सर्व माहिती question paper तुम्हाला एकाच पुस्तकामध्ये उपलब्ध करून देण्याचं काम चालू आहे स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेडचं. तर त्यासाठी तुम्ही हे पुस्तक नक्कीच वापरू शकता. ठीक आहे, हे पुस्तक असणार आहे स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेडचं. तर हे पुस्तक तुम्ही वापरू शकता पोलीस भरतीसाठी. तर हे पुस्तक तुम्ही पोलीस भरतीची तयारी करण्यासाठी नक्कीच घेऊ शकता, मार्केटमध्ये लेटेस्ट नवीन आलेलं आहे. ठीक आहे, तर हे एक पुस्तक होतं, त्याच्याविषयी सुद्धा तुम्हाला माहिती देऊन घेतली. तर चला आता आपण बोलूया की आपल्याला जर नोट्स पाहिजे असेल तर नोट्स तुम्हाला कुठून भेटतील. बघा, तर नोट्स जर म्हटलं तर नोट्स आपण नोट्स विषयी सविस्तर माहिती तुम्हाला एक नंबर देतोय 9139643199. ठीक आहे, 9139643199 या नंबरवरती व्हॉट्सअपवरती तुम्हाला मेसेज करायचा आहे. कोणत्याही पदाच्या नोट्स पाहिजे असेल तर फक्त पदाचं नाव सांगायचं आहे, त्या पदाच्या नोट्स तुम्हाला कोणकोणत्या विषयाच्या भेटतील त्याविषयी सविस्तर माहिती तुम्हाला दिली जाईल. त्यासाठी हा आपण नंबर देतोय. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे हे जे PDF आहे हे जर तुम्हाला पाहिजे असेल तसं मी स्वरूप तर सर्व सेपरेट सेपरेट व्हिडिओच्या माध्यमाने सांगण्याचा प्रयत्न केलाय, परंतु तुम्हाला तरी देखील हे आतापर्यंतचे जेवढे पण प्रश्न झालेत तर त्यांचं हे जे PDF आपण तयार केलेलं आहे हे PDF जर तुम्हाला पाहिजे असेल तर हे PDF तुम्हाला मिळवण्यासाठी YBD Academy, ठीक आहे, YBD Academy जो आपला टेलिग्राम चॅनल आहे तुम्ही सर्च करा YBD Academy, ठीक आहे, अकॅडमी, ठीक आहे, हा जो चॅनल आपला सर्च करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तो चॅनल जॉईन करायचा आहे. तिथे तुम्हाला हे जे PDF आहे 8 वाजेपर्यंत मी अपलोड करून देईल. ठीक आहे, 8 वाजेपर्यंत रात्रीचं तुम्हाला हे PDF तिथं भेटून जाईल. बाकी या व्यतिरिक्त तुमचे काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिला क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करतो त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.